उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून आज ठाकरे गटाच्या वतीने महापालिकेबाहेर होम हवन करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते महापालिकेत घुसले. उल्हासनगर शहराच्या अनेक भागांमध्ये सध्या पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यातच महापालिकेने पाणीपट्टीतही वाढ केल्यामुळं नागरिकांमध्ये रोष असून याच प्रश्नावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होम हवन आंदोलन करण्यात आलं. यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली. मात्र महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी गेट न उघडल्यामुळं अखेर ही सुरक्षा भेदून आक्रमक झालेले कार्यकर्ते आत घुसले. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापटही झाली. महापालिकेने पाणीपट्टीत केलेली वाढ मागे घेतली नाही आणि पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर भविष्यात आणखी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी दिला.